नमस्कार, SBN मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत मिरजेमध्ये. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आता रणधुमाळी जोमाने सुरू आहेत. प्रत्येक उमेदवार आपला व्हिजन घेऊन नागरिकांच्यापर्यंत पोहोचत आहे. कशा पद्धतीनं आपण विकास करणार आहे हे ते सांगत आहेत. आज असेच एक आपण उमेदवारांना भेटणार आहोत, जे उमेदवार आहेत उच्च शिक्षित आहेत, गेल्या अनेक दिवसांपासून समाजकार्य करतात, त्यांना समाजकार्यात आणि राजकारणामध्ये चांगला त्यांचा हातखंडा आहे. असेच एक उमेदवार डॉक्टर आहेत पेशानं. आज आपण त्यांच्याकडे जाणार आहोत आणि त्यांचं नेमकं व्हिजन काय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर पंकज महादेव म्हेत्रे, जनस्वराज्य शक्ती पक्षातर्फे प्रभाग 5मध्ये मी ड गटातून इलेक्शन लढवत आहे. माझं वैद्यकीय शिक्षण 2008 साली पूर्ण झाले. त्यानंतर वैद्यकीय सेवेबरोबरच आमचं गणपतराव म्हेत्रे चॅरिटेबल ट्रस्ट आहे. त्या ट्रस्टमार्फत आम्ही रुग्णांना मोफत औषधोपचार हे बरेच वर्ष करत आहे. आमच्या घरामध्ये आमचे वडील आणि 2 भाऊ हे सुद्धा डॉक्टर आहेत. ते पण वैद्यकीय सेवेत चांगली प्रॅक्टिस करतात आणि आमचा वैद्यकीय क्षेत्रात चांगलं काम हे समाजमुख आहे. गोरगरीब पेशंटना आम्ही मदत करत असतो आणि गरीब पेशंट कोणी पैसे नसेल असेल तरी त्यांच्या उपचारामध्ये आम्ही कधी दखल म्हणजे आम्ही कधी हे केले नाही आहे. त्यामुळं ह्या सगळ्यांचा आम्हाला आशीर्वाद आहेच. त्यानंतर आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये गेले 10 वर्ष आहे. राजकीय जनस्वराज शक्ती पक्षामध्ये ज्यावेळी आम्ही प्रवेश घेतला त्यानंतर आमचे नेते समीरदादा आणि आमचे पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे सावकार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करण्यास सुरुवात केली. पहिल्या टप्प्यामध्ये प्रभाग 5मध्ये आम्ही जवळजवळ 4 कोटी रुपयांची विकासकामे मंजूर केली आहेत. त्यातले 2 कोटी रुपयाचे रुईकर पानंद ओढ्यावरील पूल हे आत्ता सध्या पूर्ण स्थितीत आत्ता झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. आणि तो प्रश्न जो रुईकर पांदीच्या ओढ्याचा पुलाचा होता जवळजवळ 70 वर्ष प्रलंबित होता. त्या भागातल्या लोकांची बरेच दिवस झाली त्या पुलासाठी मागणी होती. मध्यंतरी जास्त पावसामुळे तो ओढ्यावरील पाईपांचा पूल वाहून गेला आणि शाळकरी मुलांना येण्याजाण्यासाठी त्रास होऊ लागला. ते SBN मराठीने ती न्यूज व्हायरल केली आणि त्या न्यूजची दखल घेऊन आमचे नेते समीरदादा कदम यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करून त्यासाठी तात्काळ 8 दिवसामध्ये 2 कोटी निधी हा मंजूर केला. निधी मंजूर झाल्यानंतर वर्क ऑर्डर झाल्यानंतर जवळजवळ 4.5 महिन्यात ते सगळ्यात फास्ट काम पूर्ण झालं असेल तर या प्रभागात तर 4.5 महिन्यात तो पूल बांधून तयार झाला आणि आता लोकार्पणच्या वेटिंगमध्ये आहे. आणि सध्या त्या पुलावर आता ये जा चालू आहे आणि त्या भागातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण डॉक्टर आहात. डॉक्टर असताना सुद्धा एक समाजकार्याची ओढ आपल्याला लागली आणि त्या समाजकार्याचं काम करत असताना आपण राजकारणात आला, हे कसं काय तुम्हाला शक्य झालं?
पहिला मी सांगतो, माझे वडील 90-95च्या वेळी नगरसेवक होते. मधल्या काळात आम्ही शिक्षण, सगळ्यांची शिक्षण वगैरे असल्यामुळं आम्ही राजकारणात जास्त लक्ष घातलं नाही. नंतर शिक्षण वगैरे झाली, त्यानंतर प्रॅक्टिस सेट झाली, बऱ्याच गोष्टी झाल्या. त्यानंतर मग पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर समाजकार्याची आवड पहिल्यापासून आहे. माळी समाजामध्ये आम्ही आमच्या समाजामध्ये समाजकार्य करतच असतो. आरोग्य शिबिर म्हणा, पूर परिस्थितीमध्ये ज्यावेळी लोकं आजारी पडत होती त्यावेळी मोफत औषधोपचारसुद्धा आम्ही पुरवलेले आहेत. त्यानंतर कोरोना काळात आम्ही सगळे दवाखाने बंद होते, खरं आमचा एकमेव दवाखाना होता की लोकांसाठी उपलब्ध होता. आम्ही लोकांना असं लांबून कधी तपासलं नाही, लोकांना जवळून तपासून त्यांचे सगळे लक्षणं घेऊन आम्ही औषधोपचार केले आणि हजारो लोकांचे जीव आम्ही त्यावेळी कोरोनाच्या काळात वाचवलेले आहेत.
गेले अनेक वर्ष झाले इथं प्रस्थापित सत्ताधारी आहेत, नगरसेवक होते, माजी नगरसेवक होते, पण हा जर प्रभाग बघितला तर हा पूर्ण विस्तारित प्रभाग आहे. बरेच अडचणी या ठिकाणी आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून इथं ड्रेनेजची व्यवस्था चालू आहे, ती पण पूर्ण झाली नाही आहे. याकडे तुम्ही कसं पाहताय?
आता प्रभाग 5ची परिस्थिती बघता विस्तारित भाग तर आहेच, मळा भाग जास्त आहे आणि विस्तारित भागामध्ये प्लॉटिंग भरपूर प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळं इथं प्रभागामध्ये काम करण्यासारखं भरपूर आहे, फक्त निधीचीच कमतरता पडत आहे. इथं निधी मिळत आहे तर तो योग्य प्रकारे वापरला जात नाही. इथलं ड्रेनेजचं काम जे 8 वर्ष झाले प्रलंबित आहे तो तर प्रश्न मोठाच आहे. इथं जवळजवळ 85 कोटी रुपये ह्या ड्रेनेज कामासाठी खर्च झाले, तरीसुद्धा ही ड्रेनेजची जी स्कीम आहे टप्पा क्रमांक 2 ही अद्यापही पूर्ण झाली नाही. परत त्यांनी 24 कोटीचा निधी महाराष्ट्र शासनाकडे मागितला आहे, तो पण अजून मंजूर झाला नाही. आणि येणाऱ्या काळात जर महापालिका इलेक्शन झाल्यानंतर जर आम्हाला संधी मिळाली तर हे 24 कोटी निधी वरून खेचून आणण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करणार आणि ही प्रलंबित ड्रेनेज लाईन आम्ही पहिल्यांदा पूर्ण करू.
आपल्या उमेदवारीने नागरिकांना कसा प्रतिसाद वाढतोय? आपल्याला जे उमेदवार मिळाले गेल्या अनेक वर्षांपासून इथं सत्ताधारी प्रस्थापित आहेत, त्यांना उमेदवारी दिलेली आहे, लोकांनी याच्या अगोदर त्यांना निवडून पण दिलेलं आहे, पण त्यांच्या नागरिकांच्या ज्या काय समस्या आहेत त्या लोकांच्या त्यांच्याकडून पूर्ण होत नाही आहेत, मग त्या तुम्ही कशा पद्धतीने पूर्ण करणार?
आता वार्डामध्ये 4 नगरसेवक आहेत. चारही नगरसेवकांचं तसं काम बघितलं तर सगळ्यांचं हाच प्रश्न आहे. प्रत्येक नागरिकांचा आहे की कामच झाली नाहीत, कोणी दिसलंच नाही, कोणी संपर्कात नाही, हाच सगळ्यांचा नागरिकांचा हाच प्रश्न आहे. येणाऱ्या काळात आम्ही पहिलं जे काम करणार ते पहिलं काम म्हटलं तर पिरजादी प्लॉट आणि चांद कॉलनी हा ड्रेनेजचा प्रश्न जवळजवळ 10 ते 15 वर्ष झाले प्रलंबित आहे. ड्रेनेज आहे तर ते पूर्ण गटारीला जोडलेलं आहे, त्याची काही व्यवस्था नाही. पाणी पाऊस जोरात झाला की ते बॅक मारते आणि लोकांच्या घरात पाणी शिरते. त्यासाठी आम्ही MGPकडून माहिती घेतली, महापालिकेकडून. त्यांचा आराखडा आणि लेआउट सगळं त्या ड्रेनेजचं तयार आहे. फक्त त्याला 9 का 10 कोटी निधी लागणार आहे आणि एवढा निधी महापालिकेकडे उपलब्ध नाही आणि तो महाराष्ट्र शासनाकडून निधी आम्ही खेचून आणून ती पहिलं काम आमचं फिरजाते प्लॉट आणि चांद कॉलनी ड्रेनेजचं काम पूर्ण करण्याची आमची पहिली मानसिकता आहे.
जनसुराज्य पक्षामध्ये आपण आहात, जनसुराज्य पक्षाचे नेते समितदादा कदम असतील, सावकार असतील, याच्याकडून तुम्ही आपण उभारलेला आहातच आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आहेत, मग त्यांच्याकडून तुम्ही कसा निधी उपलब्ध करून आणणार आणि तो लोकांना कसा उपयोग ठरणार?
आता आमच्याकडं मित्रपक्ष म्हटलं तर आमदार आहेत, त्यांच्याकडून निधी घेऊ शकतो आहे आणि फडणवीस साहेब आहेत, त्या समितदादांचे एकदम जवळचे आहेत, त्यांच्याकडूनसुद्धा आम्ही निधी उपलब्ध करून घेऊ शकतो. निधी बाबतीत काही शंका नाही, कारण जिल्हा नियोजन समितीमध्ये समितदादा कदम हे सदस्य आहेत. त्यामुळं आमचा काय तो शेअर आमच्या पक्षाला तो मिळणारच आहे. भले किती मिळेल तो पूर्ण खर्च आम्ही ह्या वॉर्डातच करणार, कारण आमचे प्रभाग आणि 5 आणि 20 यामध्येच उमेदवार थांबलेले आहेत. त्यामुळं आमच्या पक्षाचा जो काही फंड येईल, मॅक्सिमम फंड आम्ही ह्याच प्रभागात खर्च करणार.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उमेदवार ज्यावेळी नागरिकांच्याकडे जातो त्यावेळी स्वतःचं व्हिजन असतं, बाबा मी हे करणार, प्रभागासाठी असं करणार, ड्रेनेजची व्यवस्था असणार, पाण्याची व्यवस्था असणार, गटारीची व्यवस्था असणार. तसं नेमकं तुमचं व्हिजन काय असणार आणि ते नागरिकांपर्यंत कसं पोहोचवणार?
आता सध्याला 15-20 वर्ष झालं फक्त रस्ते, गटार आणि पाणी या 3 प्रश्नावरच हा प्रभागाचा विकास चालू आहे. इथं एखादं लहान मुलांना खेळण्यासाठी चिल्ड्रन पार्क नाही आहे, नाना नानी पार्क नाही आहे, एखादा वॉकिंग ट्रॅक असू दे, गार्डन असू दे, ह्या सुविधा ह्या वॉर्डामध्ये अजिबात नाहीत. सध्याची परिस्थिती बघता की लहान मुलं मोबाईलच्या ह्याच्यामध्ये अडकलेली आहेत, कारण का त्यांना घराच्या बाहेरच पडता येत नाही. कारण घराच्या बाहेर पडणार कुठं, खेळायला जाणार कुठं, गार्डन नाही, चिल्ड्रन पार्क नाही आहे. हा मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. कुठं बाहेर सोडायचं म्हटलं तर रस्त्याला कुठं ॲक्सिडेंट होण्याची भीती, कोण मुलाला नेईल का ह्याची भीती, असे पालकांना भरपूर भीती आहेत. त्यामुळे मुलाला त्यांनी एकटं सोडत नाहीत. कुठं 10 मिनटं मुलगा जरी गेला तरीसुद्धा ते काळजी करतात. त्यामुळं चिल्ड्रन पार्क हा महत्त्वाचा विषय आहे. त्यासाठी आम्ही जागा पण बघितलेली आहे आणि पहिल्यांदा चिल्ड्रन पार्कचं काम पण आम्ही लवकरात लवकर चालू करू.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रभागामध्ये सगळ्यात जास्त समाज हा माळी समाज आहे. माळी समाजाच्या अनेक अडचणी आहेत, स्मशानभूमीची अडचण आहे, रस्त्याची अडचण आहे. आपण पाहिलात भाजीपाला इथं मार्केट आहे भाजीपाल्याचं, त्यांना उघड्यावर बसावं लागते. भाजीपाल्याचा मध्ये मोठा इश्यू झाला, मग तो कुठेतरी मार्गी लावावा असं वाटतंय. आपल्याला काय वाटतं?
आता सध्याला भाजी मंडईचा प्रश्न हा किल्ल्यामध्ये आता बांधकाम चालू आहे. आता 3 ते 4 वर्ष झाली ते चालूच आहे.
ते कशामुळे थांबले हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे आणि ते लवकरात लवकर पूर्ण होईल, नागरिकांना दिलासा मिळेल. कारण रस्त्यावर जे भाजी विकायला बसतात त्यामुळे वाहतुकीची कोंडी होतेच होते, परत त्यांना तिथं रस्त्यात उन्हातान्हात बसावं लागतं, त्यांची सोय होणे पण गरजेचं आहे. दुसरा प्रश्न म्हटला तर रस्ते, गटार पाणी हे होतच राहतील, कारण नवीन नवीन विषय घेऊन वार्डाचा विकास म्हणजे वार्डाचा कायापालट करायचा, कशा पद्धतीने करायचा, रस्ते चांगले झाले पाहिजेत, कॉन्क्रीटचे रस्ते झाले पाहिजेत. आता डांबरीकरण होतं आहे, खरं ते 6 महिन्यात पावसामुळं खराब होतं. मॅक्सिमम कॉन्क्रीटचे रस्ते करणार असा आमचा मानस आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण उच्च शिक्षित डॉक्टर आहात. डॉक्टर या पेशातून आपण कधी वेळ काढून कधी समाजकारण करणार आणि राजकारण करणार हे आपल्या डोक्यात आहे.
तसं बघायला गेलं तर आमच्यात 4 डॉक्टर आहेत, कारण मी जरी नसलो तरी आमचे 2 भाऊ आहेत, वडील आहेत, हे सुद्धा अजून प्रॅक्टिस करतात. त्यामुळं असं काय फुल टाईम आम्हाला इथं याचं काय प्रॅक्टिस करायला पाहिजे असं काही नाही आहे. आम्ही आमच्या जे काही पिरियड आहे तेवढ्यापुरतं आम्ही प्रॅक्टिस करू आणि जास्तीत जास्त वेळ आम्ही प्रभागासाठी देऊ.
आपलं आता नागरिकांना काय आव्हान असणार आहे?
नागरिकांना माझं एकच आव्हान आहे की आमचं काम चांगलंच आहे. आम्ही सत्तेत वगैरे नसताना फक्त जनस्वराज शक्ती पक्षाच्या जीवावर मला शहर जिल्हाध्यक्षपद हे मिळालं. विनोकर सावकार असतील, महायुतीतले सर्वच नेते असतील, devendrafadnavis साहेब असतील, eknathshinde असतील, ajitpawar असतील, ह्यांच्या सर्वांच्या सहकार्यानं आम्हाला जो निधी मिळाला प्रथमतः त्यांचं मी आभार मानतो. आणि 4 कोटी निधी हा काय छोटा नाही आहे, म्हणजे आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला 4 कोटी निधी मिळतो आणि न काही पद नसताना जर नगरसेवक पद जर आम्हाला मिळालं तर 100% आम्ही जास्तीत जास्त निधी आम्ही खेचून आणू.
सत्ताधारीमध्ये सध्या चर्चित आहेत समितदादा कदमांचं नाव चर्चेत आहेत, जास्त त्यांचं चालतं असं करते, मग त्यांचा तुम्हाला कसा फायदा होणार, त्यांच्याकडून तुम्ही कशा पद्धतीने निधी उडून आणून नागरिकांना त्याचा कसा फायदा होईल?
समितदादाचं कामच बोलते. समितदादांचं का फक्त प्रदेशाध्यक्ष जरी असले तरी त्यांच्या जर ऑफिसवर तुम्ही गेला लोकांची प्रचंड गर्दी असते. प्रत्येक माणसाला कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हे न पाहता त्यांनी प्रत्येक गोष्टी प्राधान्यानं सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि सोडवत आहेत. त्यामुळे लोकांचा समितदादांना बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. एक ताकदवर व्यक्तिमत्व म्हणून आणि युवकांचं आयडल असं त्यांची एक प्रचिती आहे. तरुण वर्गामध्ये जर तुम्ही विचारलं तर समितदादांचं नाव तुम्हाला प्रथम दिसेल. त्यामुळं तरुण वर्ग आमच्यावर आहेच आणि वयोवृद्ध लोकंसुद्धा त्यांची अनेक कामं असतात. तहसीलदार कार्यालय असू दे, पोलीस स्टेशन असू दे, प्रांतकडे असू दे, कलेक्टरकडे असू दे, सर्वच कामाबाबतीत समितदादा अग्रेसर आहेत आणि त्याचा फायदा आम्हाला ह्या निवडणुकीमध्ये नक्की होणार.
त्याचबरोबर या प्रभागामध्ये जसं माळी समाज असे इतर इतर समाज असतील, त्याचबरोबर मुस्लिम समाजाचं सुद्धा मोठं प्राबल्य या प्रभागात दिसून येते. तर त्यांच्या समस्या काय असणार आणि तुम्ही कशा पद्धतीने त्यांच्या समस्या सोडवणार आहात?
ज्यावेळी आम्ही मुस्लिम जिथं भाग जास्त आहे, मुस्लिम समाजाचा भाग म्हटलं तर Pirzade plot, Chand colony, Sahara colony, Godad Mohalla, Killa भाग अशा बऱ्याच ठिकाणी मुस्लिम समाज विखुरलेला आहे. त्यांचा स्मशानभूमीचा पण प्रश्न आहे, तो पण त्यांना बरेच दिवस झाले मागणी आहे, तो पण आम्ही मार्गी लावू. आणि चांद कॉलनी पिरजादे प्लॉटमध्ये ज्यावेळी आम्ही म्हणजे प्रचारादरम्यान फिरत होतो त्यावेळी त्यांची पहिली समस्या होती की ड्रेनेजची व्यवस्था आणि रस्त्याची. तिथं आम्ही ज्यावेळी फिरत होतो की त्यावेळी तिथं एवढं म्हणजे परिसर कंजेस्टेड आहे, तिथं रस्ते लहान आहेत, रस्त्याची सोय नाही आहे, ड्रेनेजचा विषयच नाही आहे. पावसाळ्यामध्ये एवढे हाल होतात की लोकांच्या घरात पाणी साचते. त्यामुळे पहिला प्रश्न मुस्लिम समाजाच्या ज्या एरियामधला आहे तो ड्रेनेजचा प्रश्न आहे, तो ड्रेनेजचा प्रश्न आम्ही नक्की सोडवू.
आता जर तुम्ही पाहताय ड्रेनेज व्यवस्था असेल, तुम्हाला जर का उद्या तुम्ही निवडून आला तर तुमचं व्हिजन काय असणार आणि लोकांनी तुम्हाला निवडून दिला, लोकांच्या समस्या तुम्ही कशा पद्धतीने सोडवणार?
पहिलं विजन म्हटलं तर चांगल्या दर्जाचे रस्ते, दुसरं ड्रेनेज व्यवस्था चांगली, प्रलंबित जे प्रश्न आहेत त्यांना शासनाकडून निधी खेचून आणून ते पूर्ण करणे, त्यानंतर ज्या ठिकाणी जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावून ड्रेनेजची व्यवस्था असू दे किंवा चिल्ड्रन पार्कचा एक मोठा प्रश्न आहे की ह्या वॉर्डात बरेचसे ओपन स्पेस आहेत, तर त्या ओपन स्पेसचा अजून उपयोग होत नाही आहे, ओपन स्पेस तसेच पडलेले आहेत. कारण बाकीच्या प्रभागात 6 नंबर म्हणा किंवा 4 नंबर म्हणा किंवा 20 नंबर म्हणा, या प्रभागात ओपन स्पेसेस कुठं शिल्लक नाहीत. आमचं एक चांगलं मत आहे की इथल्या विस्तारित भागामध्ये जे NA plotting झालेलं आहे तिथं बरेचसे ओपन स्पेस शिल्लक आहेत. त्या त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे गार्डन्स असू दे किंवा चिल्ड्रन पार्क असू दे किंवा ओपन जिम असू दे, ह्या सर्व सुविधा आम्ही येणाऱ्या काळात पूर्ण करू.
आपण एक डॉक्टर आहात, डॉक्टर आल्यानंतर तुम्ही निवडून आल्यानंतर कशा पद्धतीने आपण ही सगळी सिस्टीम चेंज करणार किंवा त्याचा फायदा नागरिकांना कसा होणार?
डॉक्टर असल्यामुळं आरोग्याच्या बाबतीत ज्या हे आहेत तक्रारी किंवा ज्या नागरिकांमध्ये आहेत, कचऱ्याची व्यवस्थापन म्हणा किंवा आरोग्य सेवा केंद्र हे ह्या प्रभागात नाही आहे, आहे खरं ते बरं जवळजवळ मालगाव रोडला कुठेतरी आहे. मालगाव रोडपासून इकडच्या जे स्लम एरिया आहेत तिथून त्या लोकांना येणं जाणं अवघड होत आहे. त्यामुळं या पिरजादी प्लॉट किंवा त्या ठिकाणच्या परिसरामध्ये की आरोग्य केंद्र आम्ही उभारू शासनाचं, त्यामुळं तेथील लोकांना, गोरगरीब लोकांना तिथं मोफत उपचार मिळतील आणि त्यांचे चांगलं आरोग्य राहील.
आपलं नागरिकांना काय आव्हान असणार आहे?
नागरिकांना माझं एवढंच आव्हान आहे की जनसुराज्य शक्तीतर्फे आम्ही प्रभाग क्रमांक 5मध्ये थांबलो आहे.
आमचे सहकारी आहेत त्या सौ स्वप्नाली शिवलिंग मेंढे ह्या अ गटातून OBC प्रवर्गात उभारलेले आहेत आणि मी डॉक्टर पंकज महादेव म्हेत्रे हे ड गटामधून इथं उभारलेलं आहे. आणि आमचं चिन्ह आहे नारळाची बाग. नारळाच्या बागेसमोरील बटन दाबून आम्हाला तुम्ही मतदानरूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो. आणि येणाऱ्या काळात तुम्ही आम्हाला संधी दिली तर ह्या वॉर्डाचा चेहरा मोहरा आपल्याला बदललेला नक्कीच दिसेल. निधी बाबतीत म्हटलं तर आम्ही स्वतःचा पक्षाचा निधी आहे, मित्र पक्षाचा निधी, असं जवळजवळ आम्ही 30-40 कोटी रुपये निधी आणून वार्डाचा विकास हा प्रथमच आहे आमच्यासाठी आणि तो करणारच आम्ही. आणि येणाऱ्या काळात ज्या छोट्या मोठ्या स्ट्रीट लाईटची समस्या भरपूर आहे, अजून ते समुद्रा कंपनीचं काय बऱ्याच गोष्टी चाललेल्या आहेत, त्या पण आपण शासकीय लेवलला सोडवून घेऊ. त्यामुळं आणि ह्या प्रभागामध्ये काम करण्यासारखं भरपूर आहे. गेली 15 वर्ष जी काम ह्या लोकांना दिसलं नाही नवीन, ते नवीन नाविन्यपूर्ण कामं आम्ही ह्या प्रभागामध्ये करू.
हे होते उच्च शिक्षित डॉक्टर पंकज म्हेत्रे, जो प्रभाग क्रमांक 5 मध्ये जो का विस्तारित भाग आहे, ज्या का समस्या आहेत ते सोडवणार आणि त्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही असं त्यांचं व्हिजन आहे.